सव्वीस एप्रिल रोजी होणाऱ्या देशाच्या लोकशाही सोहळ्यात मतदारांनी सहभाग घेत शंभर टक्के मतदान करावे, मनपा आयुक्त सुनील लहाने यांचे आवाहन. सव्वीस एप्रिल रोजी होणाऱ्या अकोला लोकसभा मतदारसंघात निवडणूक होत आहे. मतदारांनी देशाच्या या लोकशाहीच्या सोहळ्यामध्ये सहभाग घेत शंभर टक्के मतदान करण्याची नम्र विनंती महापालिका आयुक्त तथा प्रशासक सुनील लहाने यांनी पंचवीस एप्रिल रोजी सायंकाळी सहा वाजता केली आहे.
आपल्या देशामध्ये लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका सध्या सुरू आहेत. लोकशाही सुदृढ होण्याच्या दृष्टीने प्रत्येकाने लोकशाहीमध्ये मतदानाचा हक्क बजावणं आवश्यक आहे. आपल्या पसंतीच्या उमेदवारास आपण मतदान करून देशाच्या कारभारामध्ये आपला प्रतिनिधी पाठवणं हे आपलं कर्तव्यच आहे. दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी अकोला लोकसभा मतदारसंघामध्ये सार्वत्रिक लोकसभेच्या निवडणुकीचं मतदान होणार आहे. जिल्ह्यामधील या लोकसभेच्या मतदारसंघाअंतर्गत असलेल्या सर्व मतदार बंधू भगिनींना मी आग्रहाची विनंती करीन की देशाच्या या लोकशाहीच्या सोहळ्यामध्ये आपला सहभाग आवश्यक आहे, गरजेचा आहे. त्यामुळे सकाळी सात ते संध्याकाळी सहा या वेळेमध्ये होणाऱ्या मतदानामध्ये आपण आपल्या कुटुंबातील इतर सर्व मतदार जे असतील त्यांनाही प्रोत्साहित करून आपण आपलं मतदान करावं आणि लोकशाही बळकट होण्यासाठी आपलं योगदान द्यावं. धन्यवाद.